माझे नाव मनीषा कांबळे. मी PM Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयामध्ये शिक्षिका आहे. मी इयत्ता आठवीची वर्गशिक्षिका आहे. मी विद्यार्थ्यांना मराठी व्याकरण या घटकावर शैक्षणिक साहित्य बनवलेले आहे. माझ्या शैक्षणिक साहित्याचे नाव आहे शब्द आणि सामान्यरूप. यामध्ये मी काय केलेलं आहे, तर या सर्कलवर काही शब्द लिहिलेले आहेत, तर इथे काही त्याचे सामान्य रूप लिहिलेले आहे. मुलांना काय करायचं आहे? एक खेळ खेळायचा आहे. मी ते त्यांना शब्द कोणताही काढून देईल, त्यानंतर मुलांना त्याचे सामान्य रूप बरोबर जोडी लावायची आहे आणि त्याचबरोबर त्या शब्दाचा मूळ शब्द देखील त्यांना सांगायचा आहे. ज्याप्रमाणे जर आता आपण पाहिलं, एका विद्यार्थ्याला मी पुढे घेते. यश ये. आता मी तुला एक शब्द देत आहे, त्या शब्दाचे तुम्हाला सामान्य रूप सांगायचं आणि मूळ शब्द आहे. शाळेतून. चल बरं, मला आता यातून याचे सामान्य रूप शोधून दाखव.
शाळे.
काय आहे याचे सामान्य रूप?
शाळे.
मोठ्याने बोल, काय आहे?
शाळे.
शाळे. ओके. तर शाळेतून या शब्दाचा मूळ शब्द काय आहे बरं?
शाळा.
शाळा. Very good. ज्याप्रमाणे विद्यार्थी याचा मूळ शब्द सांगेल तो विद्यार्थी विजयी होईल. अशा प्रकारचे हे शैक्षणिक साहित्य मुलांसाठी बनवलेले आहे. धन्यवाद.